श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे 17 जानेवारी, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला आपण श्री गणेशाची उपासना आराधना करत असतो आणि ही चतुर्थी गणेशाला समर्पित असते. पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही तीळ संकष्टी चतुर्थी या नावाने देखील ओळखली जाते. या दिवशी विविध पद्धतीने श्री गणेशाची पूजा व्रत केलं जातं. या संकष्टी चतुर्थीला तिळाचा वापर केला जातो, म्हणून हिला तिळातील संकष्टी चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव यांची पूजा केली जाते. जो कोणी व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी यथासांग पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि काही सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार, वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात या झाडाचं एक पान आणायचं आहे. कोणत्या झाडाचं आपल्याला पान आणायचं आहे ते आपण बघणार आहोत. यामुळे कोणताही शत्रू घरी येऊन माफी मागेल, आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील आणि त्याचबरोबर 7 पिढ्यांचं दारिद्र्य आपलं नष्ट होईल. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. महिन्यामध्ये एकदा संकष्टी चतुर्थी येत असते आणि ही चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची वेगवेगळ्या पद्धतीने सेवा उपासना करत असतो. या दिवशी गणपती तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वी तलावरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. त्यामुळे या काळात केलेली गणपतीची सेवा, उपासना, आराधना, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर आपल्याला या झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. जर आपण या झाडाचं पान घरामध्ये आणलं तर आपल्या सर्व मनामधील इच्छा पूर्ण होतील. प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण खूप भरपूर प्रयत्न, कष्ट करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या कोणत्याही इच्छा, मनोकामना पूर्ण होत नसतात. त्यासाठीच उद्याच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर घरामध्ये सतत आर्थिक टंचाई नसेल, वारंवार तुम्हाला शत्रूंचा त्रास होत असेल, त्याचबरोबर तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, सतत घरामध्ये संकटे, अडचणी, अडथळे येत असेल, त्याचबरोबर कुटुंबाची प्रगती होत नसेल तर हा एक उपाय तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकटे, अडचणी दूर होतील. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यानंतर त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. लाल रंगाचे कपडे परिधान केले तर अतिशय उत्तम. त्यानंतर देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती असते, त्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक घालायचा आहे किंवा दुधाने, दह्याने तुम्ही अभिषेक घालू शकता. त्यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्ही थोडेसे पांढरे तीळ देखील टाकू शकता. त्यानंतर या पाण्याने तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक घातल्यानंतर तुम्ही ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ धुवून तुम्हाला एका पाटावरती ठेवायचे आहे. गणपती बाप्पांना गंध, फुलं, अक्षदा, दुर्वा अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला दाखवायचं आहे. तुम्ही प्रसाद म्हणून लाडू, मोदक किंवा तिळगुळाचे लाडू, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता. तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्या शास्त्रामध्ये अनेक काही प्रकारची झाडं झुडपं सांगितली जातात आणि त्यामध्ये साक्षात देवी देवता स्थायी स्वरूपामध्ये निवास करत असतात. प्रत्येकाच्या झाडांमध्ये दैवी शक्ती असतात आणि त्यामुळेच त्या उपाय करत असताना त्यांचा जो दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे तर तो आपल्याला प्राप्त होत असतो. आणि एकदा की आपल्याला त्या दैवी शक्तींचा अनुभव झाला, आपल्या उपायांसाठी त्यावेळेस त्या दैवी शक्तींचा फायदा झाला तर नक्कीच आपण जो उपाय त्या कामासाठी केलेला आहे ते आपलं काम संपूर्णपणे पूर्ण होतं. घरामध्ये कधीच कोणत्याच अडचणी येत नाही, घरामध्ये शत्रूंचा त्रास आपल्याला जाणवत नाही. या सर्व गोष्टी आपल्यासोबत होत असतात. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता कोणत्या झाडाचं पान आपल्याला आणायचं आहे ते आपण बघणार आहोत. पण जर घरामध्ये तुम्हाला सुतक पिरियड्स असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. आता ज्या वेळेस आपण अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा प्रार्थना करतो त्यानंतर जर आपण हा उपाय केला त्यावेळेस गणपती बाप्पा अगोदरच खूप आपल्यावरती प्रसन्न झालेले असतात आणि त्यानंतर उपाय केल्यामुळे अजून ते प्रसन्न होतात. त्यामुळे सांगितल्या पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा प्रार्थना अर्चना करायला अजिबात विसरू नका. त्यामध्ये सर्वात प्रिय असणारं झाड म्हणजे जे गणपती बाप्पांना प्रिय आहे, जास्वंदीचं जे झाड आहे ते गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तर त्या झाडाचं जे एक पान आहे ते तुम्हाला घरी आणायचं आहे. तर आता हे पान कशा पद्धतीने घरी आणायचं आहे त्यासाठी तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला जी लाल जास्वंद असते बघा, जास्वंदीमध्ये अनेक प्रकार असतात पण आपल्याला फक्त जे लाल जास्वंदीचं फूल असतं त्या लाल जास्वंदीच्या फुलाचा जे पान आहे तर तेच आपल्याला आणायचं आहे, हे लक्षात ठेवा. इतर कोणत्याही जास्वंदीचं पान आपल्याला चालणार नाही, कारण तेच फूल गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असतं. त्यानंतर आपल्याला ते जे पाणी आहे तर त्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना मनामध्ये ओम गम गणपती नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर गंध, फुलं, अक्षदा अर्पण करून आपल्याला त्या झाडाचं एक पान तोडायचं आहे किंवा खाली जर पडलेलं एखादं पान असेल तर ते तुम्ही तिथून घेऊन येऊ शकता. नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ते पान घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गंगाजल किंवा साधं पाणी मिक्स करायचं आहे आणि त्याची एक पेस्ट तयार करायची आहे. आता देवघरासमोर एक छान दिवा लावून घेतल्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे. तिथे हे पान तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या लाल कलरच्या कपड्यावरती ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच पानाचं जे देठ असतं तर ते तुम्हाला थोडंसं तोडायचं आहे आणि त्या देठानेच तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. मग तुमची ती इच्छा कर्जमुक्ती असेल, त्याचबरोबर नोकरी प्राप्ती असेल किंवा इतर जी काही तुमची इच्छा असेल तर ती त्याच देठाने त्या हळदीमध्ये बुडवायची आणि तुमची इच्छा त्यावरती लिहायची. फक्त एका शब्दामध्ये तुम्हाला इच्छा लिहायची आहे. मग तुम्ही धनप्राप्ती, कर्जमुक्ती, नोकरी प्राप्ती, प्रमोशन अशा ज्या पद्धतीची तुमची इच्छा असेल ती एका शब्दात तुम्ही त्यावरती लिहायची आहे. त्यानंतर त्या वरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, माझ्या जीवनातील जे काही दुःख, दोष, अडचणी, संकटे, विघ्न असेल तर ते दूर करा अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे आणि संध्याकाळी 4 वाजेपर्यंत ते तिथेच ठेवायचं. संध्याकाळी 4 नंतर ते पान तुम्हाला उचलायचं आहे आणि ज्या झाडाचं आपण हे पान तोडून आणलेलं होतं त्याच झाडाच्या खाली जायचं आहे. तिथे गेल्यानंतर एक छान छोटासा खड्डा करायचा आहे, त्यामध्ये हे पान तुम्हाला तिथे पुरायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय करत असताना गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि त्याचबरोबर गणपती अथर्व शीर्षमचं देखील पठण करायचं आहे. अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर होतील आणि गणपती बाप्पांची आपल्यावरती भरभरून कृपा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.